इतकी सुंदर पैठणी. या साडीची किंमत जरी चार हजार आठशे असली तरी आता फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त चोवीसशेला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मोरपिसी कलर आणि त्याच्यावरही आपण पाहू शकतो की राणी कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पर्पल कलर आणि त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता की ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मजेंटा कलर आणि त्याच्यावरही आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की रेड कलरची बॉर्डर आहे. माझ्या मते साखरपुड्यासाठीची ही परफेक्ट अशी साडी आहे. पैठणी आहे, कलर पाहू शकताय, कलरचा कॉन्ट्रास्ट पाहू शकताय आणि डिझाईन पाहू शकताय. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे, कलर व्हरायटी अवेलेबल आहे आणि सगळ्या साड्यांवरती मेन फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या लग्नसराईला नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.